म्हैसाळच्या पाण्यातून शेतकऱ्यांना दिलासा, पालकमंत्री डॉ. सुरेश भाऊ खाडे. मिरज कवठे महांकाळ तालुक्याला पाणी सोडण्याचे पालकमंत्र्यांचे आदेश. 33 कोटीच्या विकास कामाचा शुभारंभही उत्साहात संपन्न. म्हैसाळ योजना पुन्हा सुरू झाली आहे. मिरज कवठे महांकाळ तालुक्यातील पाझर तलाव म्हैसाळच्या पाण्याने भरून देण्याचे आदेश प्रशासनाला दिले आहेत. जिथे पाण्याची मागणी आहे तिथे आवश्यकतेनुसार पाणी सोडण्याची गरज आहे. दुष्काळ जाहीर झाल्याने पाणी मोफत देण्याचे प्रयत्न सुरू आहेत. तसा प्रस्ताव कॅबिनेट मंत्रिमंडळाला दिला आहे, असे आश्वासन पालकमंत्र्यांनी आरग येथे दिले. ते आरग येथील 33 कोटी रुपयांच्या मंजूर झालेल्या विविध विकास कामांचा शुभारंभ प्रसंगी बोलत होते. श्री खाडे म्हणाले की जानेवारीत सुरू झालेली म्हैसाळ योजना आजतागायत सुरू आहे. मध्यंतरी नदीतले पाणी संपल्याने योजना काही दिवसांसाठी बंद होती, परंतु आता सध्या मुबलक पाणी असल्याने म्हैसाळ योजना पुन्हा सुरू झाली आहे. एक महिना 8 दिवस पाणी जत तालुक्याला दिले. योजनेतून जत तालुक्याची तहान भागवली. आता मिरज कवठे महांकाळ तालुक्याला पाणी सोडण्याचे आदेश प्रशासनाला दिल्याचे पालकमंत्र्यांनी सांगितले. तसेच आरग गावात मागील 15 वर्षात 85 कोटीच्या विकास कामासाठी उच्चांकी निधी दिला आहे. जनतेने भरभरून प्रेम व आशीर्वाद दिला म्हणून मी पालकमंत्री झालो. गावातील समस्या कमी करण्यासाठी नेहमीच विकास कामावर अधिक भर दिला. मोदी सरकारच्या नेतृत्वाखाली राज्यात विकासाभिमुख सरकार काम करीत आहे, असे प्रतिपादन पालकमंत्री डॉ. सुरेश भाऊ खाडे यांनी केले. यावेळी सुरेश भाऊ खाडे व खासदार संजय काका पाटील यांच्या हस्ते विविध विकास कामांचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी खासदार संजय काका पाटील यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी मोहन वनखंडे, सुशांत खाडे, उद्योजक सागर वडगावे, सरपंच सौ सुरेखा नाईक, उपसरपंच सचिन पाटील, गोविंद पाटील, तुकाराम पाटील, रामचंद्र येवलुजे, डॉ. अनिल कोरबू, बेडगचे उमेश पाटील, चंद्रकांत नलावडे यांच्यासह इतर मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ऍक्च्युली कुठल्याही सरकारी निधीतून हा फंड म्हणजे मिळालेला नाही, तो आपण इथं गाळेधारकांच्याकडून घेतलेला आहे, परंतु आमच्या नेत्यांच्याकडून त्याचा विकास शुभारंभ आपण करतोय. म्हणजे तो गैरसमज सगळ्यांनी टाळायचा आहे की ते कुठं सरकारी निधी आपल्याला मिळालेला, असं काही नाही आहे. पूर्ण आमच्या दोन ज्येष्ठ नेत्यांच्या हस्ते त्याचा आज आपण शुभारंभ, ज्या सोसायटीच्या जो नूतन इमारतीचं बांधकाम जे होणार आहे त्याचा आज आपण इथं शुभारंभ केलेला आहे. त्याची आता मान्यता करण्यासाठी भाऊनी खूप प्रयत्न केलेला आहे. म्हणजे त्याची मान्यता मिळवण्यासाठी जे पण लागतंय त्या सगळ्या गोष्टी, कागदपत्री गोष्टी ज्या लागतात त्यासाठी भाऊनी आपल्याला मदत केलेली आहे. त्यामुळे आमच्या ज्या ज्येष्ठ नेते आहेत दोघं, त्यांच्या हस्ते आम्ही आज त्यांचा शुभारंभ केलेला आहे. आणि हे जे टोटल आता आपल्याला निधी मिळालेला आहे, काही लोकांनी
आज आपल्या आरगावामध्ये विविध विकास कामाच्या उद्घाटन आणि लोकार्पण सोहळ्याच्या या उद्घाटन प्रसंगी आज आम्ही मालगाव आरगमध्ये आलेलो आहे. खूप आनंद वाटतो की ह्या गावानं खूप आशीर्वाद दिले मला आणि आशीर्वाद दिले, त्यांची सेवा करायची संधी मला मिळाली. आज जवळजवळ आम्ही आज 33 कोटीचं जवळजवळ आम्ही हे कामाचे उद्घाटन आज आम्ही केली. हा उच्चांक आहे. मी आमदार झाल्यापासून ह्या गावानं अफाट प्रेम केलं. अफाट प्रेम करत असताना ह्या गावाच्या समस्या सोडवायचा आम्ही ध्येय धरलं आणि जवळजवळ 85 कोटी रुपये ह्या गावाला आतापर्यंत आपण दिले. गाव सुशोभीकरण करण्यासाठी आजूबाजूचे रस्ते असतील, काही तीर्थक्षेत्र, पर्यटन क्षेत्रामधून घेऊन आपण त्याला सुशोभीकरण करायला पाहिजे. प्रत्येक समाजाला एक समाज मंडप पाहिजे की तिथं बसता उठता यावं, त्यांचा कार्यक्रम तिथं व्हावे या दृष्टिकोनातून प्रयत्न केले पाहिजेत. आरोग्य दृष्टिकोनातून आम्ही इथं मोठं एक हॉस्पिटल बांधलं. त्यामुळे बऱ्याच गोष्टी, शाळासाठी आम्ही पैसे दिले आणि अशा बऱ्याच गोष्टी करत असताना निश्चितच एक गावामधला जो आनंद आहे तो आनंद बदला की मलाही समाधान होतं की कुठंतरी आपण खांद्यावर, डोक्यावरचं खांद्यावर करतो आहोत. ज्या लोकांनी आपल्याला ओझं डोक्यावर दिलं ते आपण खांद्यावर करायचा आपल्याला प्रयत्न मिळाला आणि सगळ्या ग्रामस्थांच्या, सगळ्या ह्या तालुक्याच्या जनतेच्या कृपेनंच आपण एक कामगाराचा आमदार झालो, आमदाराचा कामगार मंत्री झालो, कामगार मंत्र्याचा आता पालकमंत्री आपण झालेलो आहे. हे कुठं स्वप्नातही आपण बघितलं होतं की असं घडेल आणि ते घडलेलं आहे. हे सगळं यांच्या आशीर्वादाची, प्रेमाची किमी आहे. एवढंच मी सांगतो. इथून पुढेही आरगला कुठल्याही परिस्थितीमध्ये जी कामं आता त्यांनी मांडली असतील, केली असतील, ती कामाला आम्ही ताबडतोब मार्गी लावू, त्याला पैसा उपलब्ध करून देऊ आपण. आणि निश्चितच उर्वरित कामाचाही पाठपुरावा करून उरलेली कामं पण आम्ही कंप्लीट करायचा निश्चित आम्ही प्रयत्न करू, जेणेकरून गावच्या समस्या कमीत कमी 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 होत गेल्या पाहिजेत, त्याशिवाय आमचा प्रयत्न असेल. म्हणून मी सांगतो, परत एकदा नवीन वर्षात सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि सगळ्या ग्रामस्थांना, माझ्या माता बहिणींना, सगळ्यांना, माझ्या कार्यकर्त्यांना, नेते मंडळींना मी धन्यवाद देतो, सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद. जाणीव बघून आपण आपल्याकडे जास्त करून पानमळे असतील, द्राक्ष बागायत असतील, बाकी इतर सगळे मळे असतील, पण सगळे पाण्यावरच्या सगळ्या ह्या असतात. पण म्हैसाळ योजना आपण जानेवारीला चालू केली आणि जानेवारीला चालू करून आजपर्यंत आता म्हैसाळ योजना चालू आहे. त्यामध्ये मध्यंतरी पाणी संपलं, नदीतलं पाणी संपलं, डॅममधलंही पाणी संपायची वेळ आली, त्यावेळी आपण थोडंसं 15 दिवस आपल्याला गॅप पडला. पण आता पाणी आहे, व्यवस्थित चालले, स्कीम चालू आहे. पण काही तालुके त्यामधले त्याही तालुके पाण्यापासून एवढे वंचित राहिले, पाण्यासाठी एवढा टाव फोडायला लागले की तिथं प्यायच्या पाण्याची त्यांना तुटवडा लागली. त्यासाठी आपण जवळजवळ 1 महिना 8 दिवस पाणी आपण जतला सोडलं आणि जतच्या लोकांची ताण भागवली. पण त्यांची ताण भागली आता. आता उद्यापासूनच मी आदेश केलेले आहेत, उद्यापासून आमच्या कवठे महांकाळ आणि मिरजला पाणी आपण सोडावं आणि तिथल्या लोकांचे तळी असतील, डॅम असतील, पाझर तलाव असतील, बाकी सगळे भरून घ्यावे आणि शेतकऱ्याला दिलासा द्यावा. कारण आता आमची द्राक्ष आमच्या आता गोडीला आलेत, त्यामुळे आता पाणी जरूर आहे त्याला थोडीशी. त्यामुळे निश्चितच ते टाईम बघूनच उद्यापासून आपल्याकडे पाणी चालू होईल. पण उद्यापासून चालू झालं माझ्या शेतापर्यंत अजून काही येत नाही पाणी असं नाही, त्याला काय तर थोडासा 1-2 दिवस, 3 दिवस, कुठे 4 दिवस वेळ लागेल. त्या दृष्टिकोनातून थोडा सबुरी ठेवून आपण ते पाणी सगळ्यांनी वापरावं, एवढंच मी वाटतं. आणि मी आज डिक्लेअर करतो मला कोणतरी येऊन पाहुणा कुठं बोंबलून जातो, ते पैसे माफ करावे, हे करावे, हे करावे, पैसे आपण देणं नाही.
आपला दुष्काळ तालुका डिक्लेअर झालेला आहे. त्यामुळे मी कॅबिनेटला प्रस्ताव मांडला होता की जर दुष्काळ डिक्लेअर झाला असेल तर पाण्याचे पैसे आपण घेऊ नका, पाण्याचे पैसे हे मंडळ भरा, असा प्रस्ताव मी कॅबिनेटला मांडलेला आहे आणि त्याचा निश्चित विचार मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आपले करतील हे मला आशा आहे. धन्यवाद.
अरे गाव आहे ना.